Hi friends, welcome back to my YouTube channel. आज मी अशी तयार झाली कारण आमच्या फ्रेंडशिप डे पार्टीचा थीम आहे retro look. तयार होऊन मी गेले सेलिब्रेशनच्या ठिकाणी आणि इथे सगळेजण छान तयार होऊन आले होते आणि आम्ही पहिला गेम स्टार्ट केला. तर गेम असा होता की बलूनमध्ये हवा भरायची आणि हवा भरल्यानंतर त्या बलूनच्या हवेमधूनच ग्लास जे आहे ते टेबलखाली पाडायचे. आणि लगेच दुसरा गेम स्टार्ट केला आम्ही. तर दुसरा गेम असा होता की डोळ्यावरती पट्टी असेल आणि ग्लासला टच न करता पुढे जायचं. त्यानंतर सगळ्यांनी फॅशन शो केला. फ्रेंडशिप डेचा केक मी बनवला आणि पूजाताई त्यावरती हॅपी फ्रेंडशिप डे लिहित होत्या.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनी केक कटिंग केली. केक कटिंग झाल्यानंतर आम्ही काही रील्स काढल्या. शॉर्ट्स अपलोड केले आहेत रीलचे माझ्या चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता.
Yeah. The sun's sinking low.
Ooh, yeah. Hitting up the boulevard, see the palm trees glow. Caddy drop top, got the rims on shine. West Coast living, where it's always fine. Barbecue, grilling, got the smoke in the air. Neighbors pulling up, good vibes everywhere. Talk.
खूप कष्टाळू, खूप मेहनत करणारे आमचे कार्यकर्ते. ओके, मी पण आहे. हा, मी पण आहे. हा. अरे वा, सगळ्यांसाठी टाळ्या. चला पटापट नेक्स्ट.
फ्रेंडशिप डे निमित्तानं सर्वजण एकत्र मिळाले, खूप छान मजा आली, छान वाटलं.
तुम्ही दोघी कसं वाटलं किंवा काहीतरी बोला. Friendship day, happy friendship day. Thank okay, thank you. थांबा थांबा, तुम्हाला कसं वाटलं?
माझ्या फ्रेंडनी सगळ्यांचं मत जाणून घेतलं, आजचं सेलिब्रेशन कसं होतं याबद्दलचं. आणि इथे एक छोटीशी रील केली आम्ही. सगळ्यांनी फ्रेंडशिप डे मस्त असा एन्जॉय केला. मैत्रिणींसोबतचे काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. मैत्री ही एक सुंदर भावना आहे, जी शब्दात मावणारी नसते. जिच्यात मी आणि तू नसतं, तिथे फक्त आपण असतं. खरी मैत्री वेळ पाहून नाही, मन पाहून होते. संकटात साथ देणारा मित्र म्हणजे देवाचं रूप असतं. काही वेळा मित्र दूर जातात, पण आठवणी नेहमी जवळ राहतात. एक खरा मित्र आयुष्य बदलून टाकू शकतो. तो डोळ्यातले अश्रू न बोलता ओळखतो. खऱ्या मैत्रीत गैरसमज असले तरी विश्वास संपत नाही. मैत्री म्हणजे एक असं नातं जे काळाच्या कसोटीवरही टिकून राहतं. मैत्री हसवते, साथ देते आणि वाट चुकल्यास प्रेमाने मार्गदर्शनही करते. खरं तर आयुष्यात सर्व काही मिळालं नाही तरी चालेल, पण एक सच्चा मित्र हवाच. मैत्री फुलासारखी नाजूक असते, सांभाळली तर सुगंध देते.
नशिबानं असतो तो ज्याला मनापासून समजणारे मित्र मिळतात. आणि शेवटी आयुष्य कितीही गुंतागुंतीचं असलं, एक खरा मित्र असेल तर सगळं सहज वाटतं. आजचा मैत्रीचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.